नमस्कार मंडळी, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. मकर संक्रांत म्हणजे काय मित्रांनो? तर मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा श्रीराम देशमुख कडून, इन्फो युट्यूब चॅनल कडून. तर मकर संक्रांत म्हणजे काय मित्रांनो, त्याबद्दल खास व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. याचा धार्मिक महत्व आहे, कृषी महत्व आहे आणि वैज्ञानिक पण महत्व आहे मित्रांनो. तर आपण जाणून घेऊ मकर संक्रांत म्हणजे काय मित्रांनो. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, उत्तरायण सुरू होते, तेव्हा साजरा केला जाणारा सण आहे, जो हिवाळ्याच्या शेवट आणि पिकाच्या कापणीचा काळ दर्शवतो. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. तिळगुळ खाऊन आणि तिळगुळ वाटून आनंद साजरा केला जातो. तसेच नद्यामध्ये पवित्र स्नान करण्याची परंपरा आहे मित्रांनो. हा सण देशभरात वेगवेगळ्या नावाने ओळखला जातो आणि तिळगुळ, पतंग उडवणे, येतात पिकवलेल्या धान्याचा वापर करून विविध पदार्थ बनवणे यासारख्या परंपरांचा यात समावेश आहे मित्रांनो.